मूल न राहण्याचे किंवा गर्भपात होण्याची दुसरी काही कारणं नाही आहेत ना, किंवा ते व्यवस्थित तपास त्याचा झालाय ना, हे आम्ही पहिलं चेक करतो. कारण तो जर प्रॉब्लेम असेल तर एनिवे पुन्हा त्याला त्याच प्रॉब्लेमला फेस करायला लागणार. त्यामुळे पहिलं एकदा ते रूल आउट झालं की त्यानंतर हा इम्युनॉलॉजिकल प्रॉब्लेम आहे का नाही हे पाहण्यासाठी टेस्ट केल्या जातात. त्या ब्लड टेस्ट आहे, रक्ताच्या. एकदा ब्लड दिलं की झालं. त्याच्या मागेही काही विशेष पर्टिक्युलर त्याचा टायमिंग नाही की पाळीच्या दुसऱ्या दिवशी करायला पाहिजे, तिसऱ्या दिवशी, केव्हाही करता येतात. सगळ्या स्टँडर्ड लॅब्समधून त्या होतात आणि त्या टेस्ट झाल्यानंतरच आपण या गोष्टीचं निदान करू शकतो. आणि काही महत्त्वाच्या टेस्ट जशा डॉक्टर मुग्धा यांनी सांगितल्या, लिम्फोसाइट क्रॉस मॅच आहे, एक नॅचरल किलर सेल म्हणून टेस्ट असते, TNF alpha म्हणून असते, अँटीथायरॉइड अँटीबॉडीज, ज्याच्यामुळे आपल्याला कळतं की आपल्या केसमध्ये प्रेग्नन्सी न राहण्याचा किंवा मिसकॅरेज होण्याच्या मागे हे इम्युनॉलॉजिकल कारण आहे. आणि तसं जर असेल तर आम्ही ट्रीटमेंट देतो, जी आमची स्पेशलाइज ट्रीटमेंट आहे, ज्याला इम्युलिट म्हणतात. तुम्ही विचारलंच की ती ट्रीटमेंट म्हणजे किती मोठी आहे, काय आहे, कारण कुठली ट्रीटमेंट म्हटली की एक अंगावर काटा येतो की आता जसं म्हणायचं 9 महिने करायला लागणार किंवा नाही. पण आमची जी ही ट्रीटमेंट आहे, जी ज्याला इम्युनोमॉड्युलेटरी ट्रीटमेंट म्हणतात, ही एकच वेळ सिंगल टाइम अशी मेथड आहे. एक 3 तासाची प्रोसिजर आहे आणि त्यानंतर पुन्हा ती घेण्याची गरज लागत नाही. म्हणजे वन टाइम 3 our procedure असं म्हणता येईल. आणि त्यानंतर काही औषधं आम्ही देतो, इम्युनोमॉड्युलेटरी औषधं पेशंटच्या रिपोर्टच्या अनुसार, जी प्रेग्नन्सी प्लॅन करताना आणि प्रेग्नन्सीच्या वेळी घेतली जातात आणि त्यानंतर प्रेग्नन्सी सक्सेसफुली राहायला मदत होते.